सर्वांचे सहर्ष स्वागत. निपुण भारत अंतर्गत कृती कार्यक्रममध्ये आपल्याला अध्ययन स्तरानुसार मूलनिहाय किंवा विद्यार्थीनिहाय कृती कार्यक्रम आपल्याला आयोजित करायचा आहे. परंतु दर 15 दिवसाला चाचणी घेतल्यानंतर किंवा पडताळणी केल्यानंतर मूलनिहाय आराखडा करणे हे कठीण काम म्हणण्यापेक्षा आपण जास्त प्रमाणात लेखी काम आहे. मग ते काम टाळता यावं यासाठी अगदी शॉर्टकटमध्ये मी इथं कृती कार्यक्रम एक नियोजित केलेला आहे. त्या कृती कार्यक्रमचा दिवस क्रमांक तुम्ही जरी टाकून मूलनिहाय आराखडा केलात तर तुम्हाला ते सहज शक्य आहे. तर मूलनिहाय आराखडा कसा करायचा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेला आहे. या ठिकाणी लक्षपूर्वक ऐका. प्रथम भाषा मराठीचं जे नियोजन आहे ते अगदी व्यवस्थित झालेलं आहे, परंतु गणिताच्या घटकांचं नियोजन करताना माझ्याकडून काही ठिकाणी काही मायनर चुका झालेल्या आहेत. त्या चुकांची दुरुस्ती मी व्हिडिओमध्येच सांगत आहे. त्यामुळे व्हिडिओ ऐकून, व्यवस्थित ऐकून सांगितलेल्या ठिकाणी गणित घटकांची दुरुस्ती म्हणण्यापेक्षा खालीवर घटक झालेले आहेत त्या ठिकाणी दुरुस्ती करूनच तुम्ही हे नियोजन करा. आणि हा कृती कार्यक्रम मागील आठवड्यात सांगितल्याप्रमाणे विद्यार्थीनिहाय दिवस क्रमांक टाकून तुम्ही दर 15 दिवसांनी आयोजित करू शकता. ओके, तर आता मराठी विषयाचे घटक मी सांगत नाही आहे, गणित विषयाच्या घटकातील बदल फक्त मी तुम्हाला सांगत जाणार आहे. तर पहा, मी या ठिकाणी दिवस क्रमांक 1 ते दिवस 115 म्हणजे 5 मार्च ते 30 जून पर्यंतचं नियोजन या ठिकाणी मी दिलेलं आहे. इवन सुरुवातीचा कॉलम आहे दिवस क्रमांक, दुसरा आहे प्रथम भाषा मराठी घटक आणि तिसरा आहे गणित घटक. घटक माहिती झाल्यानंतर ते कशा पद्धतीने अध्यापन करायचं आहे, विद्यार्थ्याकडून घटून घ्यायचं आहे, कोणतं साहित्य वापरायचं आहे, याचं नियोजन तुम्ही आदल्या दिवशी करू शकता, जेणेकरून हे नियोजन तुमच्या डोळ्यासमोर असणार आहे. ओके, तर पहा, प्रथम भाषामध्ये मी काही सांगत नाही, पण गणित पहिल्या दिवशी तुम्हाला एक या अंकाची ओळख, वाचन, लेखन म्हणजे अंक आणि अक्षरी नाव दोन्ही तुम्हाला द्यायचं आहे. दुसऱ्या दिवशी 2 अंकाची ओळख, वाचन, लेखन. तिसऱ्या दिवशी 3 या अंकाची ओळख, वाचन, लेखन. चौथ्या दिवशी 4 अंकाची ओळख, वाचन, लेखन. पाचव्या दिवशी 5 या अंकाची वाचन, लेखन. इथं 1 ते 5 अंकाची ओळख झाल्यानंतर आपल्याला 0ची ओळख करून द्यायचं आहे. ते या ठिकाणी माझ्याकडून मिस झालेलं आहे, तर या ठिकाणी तुम्ही शून्याची ओळख हा घटक ॲड करू शकता. ओके, शून्याची ओळख झाल्यानंतर त्यापुढे तुम्हाला मी हे पुढं घेतलेलं आहे घटक, ते आता तुम्हाला इथं वर घ्यायचं आहे. सहाव्या दिवशी शून्याची ओळख झाल्यानंतर तुम्हाला सातव्या दिवशी 0 ते 5 या अंकांची बेरीज, बेरीज चिन्हाची ओळख आणि बेरीज हा घटक घ्यायचा आहे. पुन्हा पुढील दिवशी 0 ते 5 या अंकांची वजाबाकी हा घटक घ्यायचा आहे. आणि त्यापूर्वी तुम्हाला 0 ते 5 बेरीज आधारित शाब्दिक उदाहरणे आणि 0 ते 5 वजाबाकी आधारित शाब्दिक उदाहरणे. हे घटक मी मागे दिलेले आहेत, ते तुम्हाला इथं वर कवर करायचे आहेत. ओके, ही दुरुस्ती तुमच्या लक्षात आली असेल. त्यानंतर 0 ते 5 झाल्यानंतर आपल्याला 6 या अंकाची ओळख वाचन लेखन, 7 अंकाची ओळख वाचन लेखन, 8 या अंकाची वाचन ओळख, 9 या अंकाची ओळख आपल्याला इथं घ्यायचं आणि 10 या संख्येची ओळख आणि वाचन लेखन इथं घेतलं आहे. मराठीचं तुम्ही पाहत गेला असाल तर वर जे अक्षरगट दिलेले आहेत ते अक्षरगट कृतीयुक्त वाचन घ्यायचं आहे, लेखन घ्यायचं आहे, श्रुतलेखनसुद्धा त्याचं घ्यायचं आहे. इथंपर्यंत 10 दिवसाचं नियोजन झालेलं आहे. त्यानंतर पहा, मराठीचं इथं दिलेलं आहे. ज्या क्रमानुसार मी मुळाक्षरं लिहिली त्याच क्रमानुसार तुम्हाला वाचन, लेखन आणि आदल्यामधल्या अक्षरांचं श्रुतलेखन या ठिकाणी 11व्या दिवशी घ्यायचं आहे. गणितमध्ये मात्र आपल्याला 1 ते 10 जे अंक दिलेले आहेत त्यांचे अक्षरात वाचन लेखन तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि इथं पुन्हा मिस मॅच काय झालं आहे बघा, 0 ते 10ची ओळख विद्यार्थ्यांना झालेली आहे, तर आता लगेचच तुम्हाला बेरीज वजाबाकी घ्यायचं आहे. पुढं 11ची ओळख नंतर घेऊया आपण. तर तुम्हाला इथं काय ॲड करायचं आहे, 0 ते 10 अंकापर्यंत बेरीज, 0 ते 10 अंकापर्यंत वजाबाकी, 0 ते 10 अंकापर्यंत बेरजेची शाब्दिक उदाहरणे, 0 ते 10 अंकापर्यंत वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे. हे खाली दिलेले 4 घटक तुम्हाला इथं वर घ्यायचे आहेत. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पहा 11ची ओळख. मग आपण इथं खालचे घटक वर घेतल्यामुळं ही 11ची ओळख 12व्या दिवशी येणार नाही. लिहिल्यानंतर तुमचा कोणता दिवस चालू आहे त्या ठिकाणी तुम्ही ती 11ची ओळख ॲड करा. 11ची ओळख वाचन व लेखन, 12ची ओळख वाचन व लेखन, 13ची ओळख वाचन व लेखन, 14ची ओळख वाचन लेखन, 15ची ओळख वाचन लेखन. या वाचन लेखनामध्ये अंक, संख्यानाम सर्वच घ्यायचं आहे. मोजणे सर्वच क्रिया तुम्हाला त्या घटकांतर्गत घ्यायच्या आहेत. 16ची ओळख वाचन व लेखन, 17ची ओळख वाचन व लेखन, 18ची ओळख वाचन व लेखन, 19ची ओळख वाचन व लेखन आणि 20ची ओळख वाचन व लेखन. इथं पुन्हा 1 ते 20 अंकात व अक्षरात घ्यायचं आहे. इथं पुन्हा तुम्हाला ॲड करायचं आहे तेच 4 घटक बरं का, जे मी खाली घेतलेले आहेत ते तुम्हाला इथं वर घ्यायचे आहेत. 0 ते 20 अंकांची बेरीज, 0 ते 20 अंकातील संख्येतील अंकांची वजाबाकी, 0 ते 20 बेरजेवर आधारित शाब्दिक उदाहरणं, 0 ते 20 वजाबाकीवर आधारित शाब्दिक उदाहरणं. हे जे 4 घटक आहेत ते मी शेवटी घेतले, ते तुम्हाला इथं ॲड करायचं आहे. म्हणजे 23व्या दिवशी तुमचं 21-22ची ओळख येणार नाही. तुमचे हे सर्व घटक ॲड करून कोणत्या दिवशी हा घटक येत आहे ते तुम्ही तिथं ॲड करा.
त्यानंतर आहे 21 व 22ची ओळख वाचन लेखन, 23 व 24ची ओळख वाचन लेखन. त्यानंतर आहे 25 व 26ची ओळख वाचन लेखन, 27 व 28ची ओळख वाचन व लेखन, 29 व 30ची ओळख वाचन व लेखन. त्यानंतर आता मी इथं वर ॲड केलेले इथं घटक घेतलेले आहेत, ते हे घटक तुम्हाला मी वर ॲड करायला सांगितलेत. 0 ते 5 आपण 5ची ओळख झाल्यानंतर घेतलेला आहे, बेरीज वजाबाकी शाब्दिक उदाहरणे. ओके, पुन्हा 0 ते 9 आधारित पण आपण वर घेतलेला आहे, बेरीज आहे, शाब्दिक उदाहरणे, वजाबाकी, वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे. आता 0ची बेरीज आणि वजाबाकी तुम्हाला इथं घ्यायची आहे. त्यानंतर 0 ते 20वर आधारित अक्षरी लेखन आपण वर घेतले, त्यांच्या 0 ते 20 बेरीज घेतलेली आहे, 0 ते 20 हातच्याची बेरीज, 0 ते 20 वजाबाकी बिनउसण्याची, 0 ते 20 वजाबाकी उसण्याची आपण वर घेतलेली आहे. हे सर्व घटक जे मी इथं दिलेले आहेत की नाही, ते तुम्हाला त्या त्या संख्यांच्या ओळखीनंतर ॲड करा, म्हणजे सोपं जाईल. त्यासाठी लगेच लिहिण्यापेक्षा तुम्ही माझे पूर्ण व्हिडिओ आधी ऐकून घ्या. 0 ते 20 आधारित बेरजेची शाब्दिक उदाहरणं, 0 ते 20 पुन्हा वजाबाकी. आता 21 ते 30 अक्षरी वाचन लेखन आपण वर घेतलेलं आहे. आता इथून खाली मात्र माझं काही चुका झालेल्या नाहीत. ओके, तर आपल्याला दिवस 44पर्यंत या ज्या दुरुस्ती सांगितलेल्या आहेत ते तुम्ही करून घेऊ शकता. 21 ते 30 अक्षरात वाचन लेखन घ्या. त्यानंतर 0 ते 30पर्यंतच्या संख्या वापरून बेरीज बिनहातच्याची, म्हणजे 45व्या दिवशी हेच घटक आले पाहिजेत. आता मात्र कोणताही बदल नाही, 44पर्यंतच्या आतच तुम्हाला ते बदल मी सांगितलेले आहेत. आता मात्र बिनधास्तपणे तुम्ही आहे तसं लिहू शकता. 0 ते 30पर्यंतच्या संख्या वापरून बिनहातच्याची बेरीज, 0 ते 30पर्यंतच्या संख्या वापरून बेरजेची शाब्दिक उदाहरणं, 0 ते 30पर्यंतच्या संख्या वापरून वजाबाकी बिनउसण्याची, 0 ते 30पर्यंतच्या संख्या वापरून वजाबाकीची शाब्दिक उदाहरणं, 31 व 32ची ओळख वाचन व लेखन. ओके, त्यानंतर पहा 32, 33 आणि 34ची ओळख वाचन लेखन, 35 व 36ची ओळख वाचन लेखन, 37 व 38ची ओळख वाचन लेखन, 39 व 40ची ओळख वाचन व लेखन. त्यानंतर 31 ते 40 संख्या अक्षरात वाचन व लेखन संख्यानामे घ्या. त्यानंतर 0 ते 40 संख्यांची बेरीज बिनहातच्याची, 0 ते 40 संख्यांची बेरीज हातच्याची. त्यानंतर 0 ते 40 संख्यांची बेरीज शाब्दिक उदाहरणे, 0 ते 40 संख्यांची वजाबाकी बिनउसना, 0 ते 40 वजाबाकी उसण्याची वजाबाकी. त्यानंतर आहे 0 ते 40 वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे, त्यानंतर 41 व 42ची ओळख वाचन लेखन, 43 व 44ची ओळख वाचन लेखन, 45 व 46ची ओळख वाचन लेखन, 47 व 48ची ओळख वाचन लेखन आणि 49 व 50ची ओळख वाचन लेखन. तर पहा, नियमित जर तुम्ही इतका घटक घेत गेलात तर जे प्रारंभिक स्तरावरचे विद्यार्थी आहेत ते नक्कीच 20 जूनपर्यंत किमान अध्ययन क्षमता प्राप्त विद्यार्थी सहजपणे होईल. ओके. त्यानंतर आहे 41 ते 50 संख्या अक्षरात वाचन लेखन, 0 ते 50 संख्या क्रमाने म्हणणे. आता बघा, 50 ते 1 संख्या उलट क्रमाने म्हणणे. आता इथंपर्यंत आपल्याला संख्यानामे किमान अध्ययन क्षमतेमध्ये विद्यार्थ्यांना आली पाहिजेत असे अपेक्षित आहे. त्यानंतर आहे 0 ते 50 संख्यांची बेरीज बिनहातच्याची, 0 ते 50 संख्यांची बेरीज हातच्याची, 0 ते 50 संख्यांची दैनंदिन बेरीज शाब्दिक उदाहरणे, 0 ते 50 संख्यांची वजाबाकी बिनउसण्याची, 0 ते 50 संख्यांची वजाबाकी उसण्याची. ओके. 73वा दिवस झालेला आहे. आता दिवस 74वा, 0 ते 50 संख्यांची दैनंदिन वजाबाकीची शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर आहे 51 ते 60 संख्यावाचन क्रमाने, 61 ते 70 संख्यावाचन क्रमाने, 81 ते एक सॉरी 71 ते 80 संख्यावाचन क्रमाने, 81 ते 90 संख्यावाचन क्रमाने, 90 ते 100 संख्यावाचन क्रमाने. इतक्या किमान अपेक्षित क्षमता विद्यार्थ्यांना आल्या पाहिजेत. 1 ते 100 संख्या क्रमाने म्हणणे, 100 ते 1 संख्या उलट क्रमाने म्हणणे. ओके. त्यानंतर आहे दिवस 82वा. तर पहा, स्थानिक किंमत 0 ते 99 बेरीज बिनहातचा, स्थानिक किंमत 0 ते 99 बेरीज हातच्याची, 0 ते 99 दैनंदिन बेरीज शाब्दिक उदाहरणे, 0 ते 99 दैनंदिन बेरीज शाब्दिक उदाहरणे. आपल्याला सराव भरपूर घ्यायचा आहे. त्यानंतर आहे स्थानिक किंमत 0 ते 99पर्यंत वजाबाकी बिनउसण्याची, स्थानिक किंमत 0 ते 99पर्यंत वजाबाकी उसण्याची, 0 ते 99पर्यंत दैनंदिन शाब्दिक उदाहरणे, 0 ते 99 दैनंदिन शाब्दिक उदाहरणे वजाबाकीची. ओके. त्यानंतर आहे दिवस 90 आणि 91वा, 0 ते 9 संख्यानाम लेखन, 0 ते 20 संख्यानाम लेखन. मी पुन्हा एकदा हे सराव घेतलेला आहे बघा, कारण जूनला जेव्हा विद्यार्थी आपले शाळेत येतील तेव्हा पुन्हा एकदा सराव अपेक्षित आहे, या उद्देशाने मी घेतलेला आहे. 0 ते 50 संख्यानाम लेखन, 1 ते 100 क्रमाने म्हणणे.
अदल्यामधल्या संख्या ओळखा, दिलेल्या संख्यांची अक्षरे नावे लिहा. तर जेव्हा जून ला विद्यार्थी दाखल होतात तेव्हा आपल्याला सराव आणि दृढीकरणसुद्धा घेण्यासाठी हे घटक मी अंतर्भूत केलेले आहेत. 99पर्यंतच्या संख्या वापरून बेरीज बिन हातच्याची, 99पर्यंतच्या संख्या वापरून बेरीज हातच्याची. तर पहा, 99पर्यंतच्या संख्या वापरून वजाबाकी बिन उसण्याची, 99पर्यंतच्या संख्या वापरून उसण्याची वजाबाकी, 99पर्यंतच्या संख्या वापरून बेरीज शाब्दिक उदाहरणे, 99पर्यंतच्या संख्या वापरून वजाबाकी शाब्दिक उदाहरणे, उदाहरणांचा सराव. तर शाब्दिक उदाहरणांचा सराव संच या ठिकाणी मी तयार केलेला आहे, तोही तुम्हाला नंतर मी दाखवणार आहे आणि त्याचा सराव आपल्याला इथं घ्यायचा आहे. उदाहरणांचा सराव तो संच आपल्याला विद्यार्थ्यांना झेरॉक्स काढून देता येईल, जेणेकरून विद्यार्थी सराव करतील. 0 ते 10 संख्यानामे लेखन, 0 ते 20 संख्यानाम लेखन, 0 ते 30 संख्यानाम लेखन, 0 ते 40 संख्यानाम लेखन, 0 ते 50 संख्यानाम लेखन, 1 ते 100 म्हणा, उदाहरणांचा सराव. इथं मी पूर्ण सराव घेतलेला आहे. अशा पद्धतीने 115 दिवसाचा नियोजनबद्ध आराखडा या ठिकाणी मी कृती कार्यक्रमाचा तयार केलेला आहे. दर 15 दिवसाला मूलनिहाय कृती आराखडे तयार करत बसण्यापेक्षा हा कार्यक्रम तुम्हाला 30 जूनपर्यंत सहज उपयोगी होईल आणि ज्या टप्प्याला विद्यार्थी आहे त्या दिवसापासून त्या विद्यार्थ्यांचा सराव जर तुम्ही घेत गेलात तर तुम्हाला अशा पद्धतीने मूलनिहाय आराखडा करायला ही पद्धत सोपी जाईल. तर माझा आराखडा तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये लिहा, जेणेकरून मला यासारखे आणखी तुम्हाला उपयुक्त होणारे व्हिडिओ अपलोड करण्यास प्रेरणा मिळेल. तर व्हिडिओ आवडला असल्यास तुमच्या शिक्षक बंधू भगिनींना शेअर करा आणि तुम्हाला कोणती माझ्याकडून अपेक्षा आहे ती कमेंट बॉक्समध्ये द्या. तोपर्यंत या ठिकाणी मी थांबते, विराम घेते. धन्यवाद.